आषाढी वारीत अर्बन नक्षलींचा शिरकाव झाल्याचा आरोप कीर्तनकार bandatatya karadkar यांनी केला होता. त्यांच्या आरोपांनंतर शिवसेना आमदार manisha kayande यांनी हा मुद्दा सभागृहात उपस्थित करून त्यांना रोखण्याची मागणी केली आहे. विधानसभेत हा मुद्दा उपस्थित झाल्यानंतर आता कीर्तनकार बंडातात्यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. आषाढी वारीच्या पालखी सोहळ्यात सर्व गुण्या गोविंदाने राहतात, मात्र गर्दीचा फायदा घेऊन नास्तिकवादी लोक वारीमध्ये घुसतायत, आपलं तत्वज्ञान गळी उतरवण्याचं काम करतायत, असा आरोप त्यांनी केला आहे.
त्यांना अशा ठिकाणी प्रवेशच मिळू देऊ नये याचा प्रयत्न करावा आणि आपल्या आपल्या तत्वज्ञानावर घाला घालणारे हे आपले छुपे रुस्तम आहेत, त्यांची सर्वांनी दाद घ्यावी आणि त्यांच्या मताला कोणीही बळी पडू नये अशी सर्वांना.